Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागामार्फत जाहीर केलेला शासन निर्णय हा फसवा, अपुरा आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ करणारा आहे, असा तीव्र निषेध आज मेहकर येथे नोंदवण्यात आला. मेहकर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनांच्या वतीने शासन निर्णयाची होळी करून शासनाच्या दुर्लक्षाचा निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात शेतकरी नेते रविकांत तुपकर, डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, सहदेव लाड, गणेश गारोळे, प्रवीण उतपुरे, सलीम शहा, महेश देशमुख, आदिनाथ लोकडे, शरद देशमुख, शिंदे जाधव मामा आणि एकनाथ वाघ यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी “कागदी मदत नको, खरी मदत द्या!”, “शासन जागे व्हा!”, “शेतकऱ्यांच्या घामाचा सन्मान करा!” अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला.
ढगफुटी सदृश पावसामुळे राज्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके प्रभावित असताना सरकारने मात्र दोनशे त्रेपन्न तालुकेच अतिवृष्टीग्रस्त यांच्या यादीमध्ये घेतलेले आहेत, एकशे पाच तालुके घेतले नाहीत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत. याच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकर लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर लोणारमध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले? सरकार राजकारण करतंय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरीत तिथं मतदान पडलं, त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही. सरकार द्वेषाच्या भावनेनं हे सगळं करताय अशी आमची भावना आहे. मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेहकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी आदिनाथ रोकडे, मेहकर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.